मेघराज काजळे, कार्तिक काळे.
एक बघण्यासारखी गोष्टी. जरा तोंड बंद ठेवा आता, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा आणि यातून प्रेरणा घ्या.
हॅलो, सर्व मल्ल्यांना विनंती आहे की कुस्त्या जर राहिल्या तर परत कुस्त्या लागल्या जाणार नाही, त्यांनी सर्वांनी काय
खाली बसून घ्या. आता जावेदभाईंनी सूचना केलेली, पैलवान वस्ताद मंडळी नोंद घ्या. परत मोठ्या पोस्टरवरल्या कुस्त्या लागल्यानंतर मोठ्या कुस्त्या घेतल्या जाणार नाही त्या.
थांब जरा, एक मिनिट लक्षात घ्या, सगळ्या पब्लिकनी लक्षात ठेवा. साहेब पुढे या, पोराची कुस्ती बघा. अथर्व काळे हात वरती कर, काझडचा पोरगा हनुमंताच्या पवाराचा पट्टा. शाहिद मुलाणी हात वर करे पेलवानजी भिगवणला सराव.
समोर उभा राहा.
ए, सुभाष थांब जरा, सुभाष.
दिसत नाही. चला खाली बसून घेणार, साईडला उभा राहा.
ए, हलकी वाजू नका. कुस्ती बघा, कुस्ती बघायला आलो ना, कुस्ती बघा आता. हजारात एखादा पोरगा शाहीद हे बघा. ए, साहेबाला उभी सांगितलं ना मी पुढे या म्हणून. साहेबांनी सुद्धा टाकावर गुरु कुस्त्या बघितल्या. हो, टाळ्या करा, टाळ्या त्या पोरासाठी. ए हलकी हलकी.
चला पुढे पैलवान.
4 वर्षात हे पोरग नांगरा जाऊन बसणार आहे.